नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या जीवनाचा खरा उद्देश काय आहे? आपण ज्या भक्ती मार्गावर चालत आहोत तो खरोखर शास्त्रसिद्ध आहे का? आणि भक्ती म्हणजे फक्त काही विधी, पूजा आणि मंत्रजप आहे की त्या पलीकडे काहीतरी अधिक खोल अर्थ आहे? आज आपण ऐकणार आहोत एका तरुण विद्यार्थ्याची Nashik जिल्ह्यातील कृष्णा जितेंद्र हरदे यांची कथा. ज्या वयात अनेक जण करिअर आणि मजेमस्तीमध्ये गुंतलेले असतात, त्या वयात कृष्णाने सत्याच्या शोधात भक्तीचा निर्मळ मार्ग निवडला. लहानपणापासूनच ते राधास्वामी संप्रदायात दीक्षित होते. पाच मंत्रांचा जप, ध्यानधारणा, हिंदू धर्मातील पारंपरिक साधना, पिंपळाला पाणी देणे, गणपती आणि ब्रह्मा विष्णू महेश यांची आराधना या सगळ्या गोष्टी ते नियमित करत होते. त्यांना सांगितले होते की हेच खरं अध्यात्म आहे. परंतु तरी देखील त्यांच्या मनात प्रश्न होते, हे खरंच शास्त्रानुसार आहे का? आणि मग एक दिवस त्यांच्या वडिलांनी संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकले आणि ज्ञानगंगा ग्रंथ मागविला. वडील वाचू लागले, त्यावर चर्चा होऊ लागली आणि मग कृष्णानेही त्यात रस घेतला. त्या एका पुस्तकाने त्यांच्या संपूर्ण विचारसरणीत क्रांती घडवली. त्यांना समजले की त्यांनी आतापर्यंत जे काही केलं ते शास्त्रानुसार नव्हतं. गुरूंच्या मार्गदर्शनाने त्यांना शुद्ध भक्ती आणि मोक्ष मार्ग समजला. शैक्षणिक जीवनात प्रचंड सुधारणा झाली. साठ टक्क्या गुणांवरून नव्वद टक्केहून अधिक टक्केवारी मिळू लागली. पित्याचा आणि स्वतःचा अपघात टळला. हे केवळ संत रामपालजी महाराज यांच्या कृपेनेच शक्य झाले. परंतु हे कसे शक्य झालं? लहान वयातच त्यांना खऱ्या भक्तीचा बोध कसा झाला? विज्ञान आणि अध्यात्म यामध्ये काय संबंध आहे? आणि संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने त्यांचे जीवन कसे बदलले? चला ऐकूया कृष्णा जितेंद्र हरदे यांच्या जीवनाचा हा अद्भुत प्रवास त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
कृष्णा जितेंद्र हरदे,
आपण कोठून आलात?
आडगाव, Nashik.
आपण काय शिक्षण घेत आहात?
मी दहावीत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
नऊ एप्रिल दोन हजार सतरामध्ये.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही राधास्वामी पंथाशी गु दीक्षित होतो. त्यांची पूर्ण साधना करायचो आणि त्यांनी पाच मंत्र दिलेले होते, ते जाप करायला लावायचे आणि ध्यानमग्न व्हायला लावायचे. कानात बोटं घालून बसायचं अडीच तास सकाळी, अडीच तास संध्याकाळी बसायचं बुवा असं. आणि इतर हिंदू धर्मात जे जन्म झाल्यामुळं आम्ही इतर भक्ती साधना देखील करायचो, जशी गणपतीची, ब्रह्मा विष्णू महेश यांची सर्वांची भक्ती साधना करायचो. सकाळी पिंपळाला पाणी घालणे, मम्मी म्हणायची पिंपळाला पाणी घालल्याने बुद्धी येते, तर मी सर्व करायचो ते.
मग मला असं विचारायचं आहे की आपण पूर्वीपासूनच भक्ती मार्गात होतात, बलजीत सिंग महाराज यांच्याकडनं आपण नामोपदेश पण घेतला होता, मग आपण संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात कसे आलात?
हो, त्यां माझे पप्पा बलजीत सिंगजी महाराज म्हणजे राधास्वामीमध्ये प्रचारक होते. त्यांनी सांगितलं होतं की इतर संतांचे सत्संग बघायचे, तर पप्पा तेच करायचे. घरी आले ॲग्रिकल्चरचं काम करायचे, घरी आल्यावर टी व्हीवर सत्संग बघायचे. तर पप्पांनी एक वेळेस सत्संग बघितला, त्यात त्यांना संत रामपालजी महाराज यांचा सत्संग चालू होता. त्यांनी वाचलं, खाली ज्ञानगंगा मागवायचं हे होतं, तर पप्पांनी ज्ञानगंगा ऑर्डर केलं. तर त्यांनी पप्पांनी मला जे ज्ञानगंगा आलं, पप्पांनी मला ती घेऊन बसायचे, ते वाचायचे, आम्ही आणि मी त्यांना प्रश्न विचारायचो त्यांच्यावर. तर पप्पा मला ज्यांना जेवढं येतं तेवढं उत्तर द्यायचे आणि बस. नंतर थोड्या दिवसांनी माळसांगवीला गुरुदेवांचा म्हणजे जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचा सत्संग आयोजित झाला. तर आम्ही तिथं गेलो आणि तिथून मला नामदीक्षा मिळाली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा नामक पुस्तक आपल्या वडिलांनी अगोदर ऑर्डर केलं होतं आणि ते जेव्हा त्यांनी प्राप्त केलं त्यातनं ते जे काही ज्ञान आहे ते समजून घेतलं आणि संत रामपालजी महाराजांची आपण नामदीक्षा घेतली. मला असं विचारायचं की आज आप जर आपल्याकडे बघितलं तर आपण एक युवा आहात आणि साधारणतः सर्वजण म्हणतात की भक्तीसाठी वय हे एक ठराविक वय वय असलं पाहिजे, म्हणजे अर्थातच सर्व लोक असा विचार करतात की आपण तरुणपणात भक्ती करायला नको, या उलट आपण जेव्हा म्हातारे होऊ तेव्हाच आपण भक्ती करायला हवी. परंतु आपण या लहान वयातच भक्ती मार्गाला कसे लागलात?
तुम्ही हे विधान म्हटले ते समाजाच्या तुलनेने आहे, पण ते पूर्णतः चुकीचं आहे. भक्ती करण्याचं वय खरं तर तीन वर्षापासून जेव्हा मुलाला बोलता चालता येतं तेव्हापासूनच भक्ती करायला हवी आणि लहान वयात भक्ती केल्याने मुलांवर चांगले संस्कार घडतात असं मी मानतो. आणि भक्ती करण्याचं वय असं काही नाही म्हातारपणी भक्ती करायची. म्हातारपणी तर आपल्याला उलटून कष्ट जास्त राहतं, त्याच्यामुळे आपल्याला भक्ती तेव्हा करता नाही येत, कारण की इतरांचीच घराणे चालू राहतात, तर भक्ती करायला वेळ कुठे मिळणार. त्याच्यामुळे ना लहानपणीपासून भक्ती करण्याने केलेलं खूप गरजेचं राहतं. जेव्हा आपण लहानपणापासून भक्ती करतो तेव्हा आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या आपण प्रगत होतो खरं तर. त्याच्यामुळं मला लहानपणीपासून भक्ती करण्याची आवड निर्माण झाली.
लहान वयात आपल्याला कुठल्या गोष्टीचं गांभीर्याने विचार करायचे आपल्याला असा समज नसतो, आपलं तेवढं ज्ञान नसतं, तर तेव्हा आपल्याला भक्ती मार्गात काय भक्ती आहे आणि खरी भक्ती काय आहे याचं ज्ञान आपल्याला कसं काय होऊ शकतं आणि आपल्याला ह्या वयातच कसं कळालं की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हाच खरा मार्ग आहे आणि त्याच्या अगोदर जी काही भक्ती साधना करत होती ती शास्त्रानुसार नव्हती, असं आपल्याला कसं काय जाणवलं?
सर, मला आज मी दहावीत आहे, म्हणजे मला वाचता लिहिता चांगलं येतं आणि प्रत्येका गुरुदेवांनी ना ग्रंथ उघडून गीता, वेद, भागवत याच्यानुसार सर्व भक्ती सांगितलेली आहे. त्याच्यामुळं त्यांनी ना वेदांद्वारे मी म्हणजे कम्पेअर केलं, राधास्वामीमध्ये काय ज्ञान मिळायचं आणि इथं काय ज्ञान देत आहे, तर त्याच्यावरून मी तुलना केली की खरं तर जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजच प- ह्या धर्तीवर पूर्ण गुरु आहे, त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणी नाही. आणि त्या एज्युकेशनद्वारे मी त्यांना डिक्लेअर केलं बुवा की कोण खरं कोण नाही. तर
परंतु असं काय ज्ञान सांगता आहेत की आज आपण सांगू शकाल की संत रामपालजी महाराज हेच खरे संत आहेत किंवा हेच पूर्ण गुरु आहेत?
इतर कोणतेही धर्मगुरू किंवा इतर कोणतेही गुरु वेदांनुसार म्हणजे शास्त्रानुसार दाखवत नाही, क- काही क- ज्ञान नाही सांगत, ते फक्त तोंडी सांगता की हा हे हे आहे, हे हे आहे. पण जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचं तसं नाही आहे. ते पूर्ण सांगता आपल्या गीतेत काय लिहिलेलं आहे, याच्यात काय लिहिलेलं आहे, वेदांमध्ये काय लिहिलेलं आहे. फक्त एवढंच नाही तर इतर धर्मांचे देखील, जसं कुराण शरीफ झालं, गुरु नानक देवजींची गुरु साखी झालं, इतर सर्व धर्मग्रंथांद्वारे सांगता. त्याच्यामुळं मला त्यांचं ज्ञान ना सर्वोत्तम वाटलेलं होतं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज सर्व शास्त्रानुसार भक्ती सांगतात, तर या भक्तीपासून आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव मिळालेत?
भरपूर अनुभव मिळाले. मी सध्या आता दहावीत असल्याने अगोदर तर मी ॲव्हरेज स्टुडंट होतो, आत पण आता मला टॉपर म्हणून शाळेत रँक मिळालेली बा की एक हुशार विद्यार्थी म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. अगोदर मी तेवढा हुशार नव्हतो, मी साठ टक्केपर्यंत स्कोअर करायचो आणि आता माझा स्कोअर नव्वद टक्केच्या वरपर्यंत पण देखील जातो. त्याच्यामुळं हा एक लाभ झालेला आहे, शिक शैक्षणिक लाभ. आणि सर्वात मोठा लाभ म्हणजे मला सद्गुरू मिळाले, आध्यात्मिक गुरु मिळाले आणि हा हा देखील आहे ना आध्यात्मिक ज्ञानाचा सर्वात मोठा लाभ आहे. आणि एक वेळेस माझे पप्पा ॲक्सिडेंटमधून आहे ना वाचलेले आहे. त्यांना गाडी फोर व्हीलरने ओव्हरटेक करायचं हे केलं होतं, तर पप्पांना ओव्हरटेक म्हणजे वाच वाचलेले पप्पा संत रामपालजी महाराजांमुळं. आणि एवढंच नव्हे तर मला देखील ना एक वेळेस आम्ही गाडीवर जात होतो पप्पा आणि मी, तर तेव्हा ॲक्सिडेंट म्हणून माझा जीव वाचलेला आहे. नाही तर आता काय झालं असतं तर सांगू नव्हतं शकत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे अनुभव अनुभवायला मिळाले आणि बऱ्याचशा दुर्घटनातून आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपण त्यातून बाहेर आलात. तर या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे आपले मित्रपरिवार आहे, जे आपले शालेय मित्र आहेत आणि जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
संदेश देण्यालायक मी एवढा मोठा नाही झालेलो, संदेश तर परमात्माच देतील. मी फक्त त्यांना एक कृपा करून सांगू शकतो फक्त की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐका, त्यांचे ग्रंथ वाचा, ज्ञानगंगा झालं, जीने की राह झालं, इतर इतर ग्रंथ वाचा, त्याच्यातून तुम्हाला पूर्ण ज्ञान मिळेल. ख- खरी भक्ती कोणती आहे त्याचं ज्ञान मिळेल. आणि हाच संदेश मी त्यांना देतो की फक्त लगेच नामदीक्षा नाही घेता किमान ज्ञान तरी ऐका. ज्ञान ऐकल्याने थोडंफार आध्यात्मिक ज्ञान मिळाल्याने आपण आध्यात्मिकदृष्ट्या प्र- प्रगत होऊ.
सर, तुम्ही सांगत आहात की सर्वांनी संत रामपालजी महाराजांचं आध्यात्मिक ज्ञान ऐकायला हवं, परंतु आज जग हे विज्ञानाकडे आकर्षित झालेलं आहे आणि वैज्ञानिक दृष्टीतूनच सगळ्या गोष्टीकडे बघत आहेत, तर आजचा समाज हा अध्यात्माकडे कसा काय वळेल?
सर, वैज्ञानिक आणि अध्यात्म एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अध्यात्म जेवढं प्रगत कर प्रगती केलेलं आहे तेवढं वैज्ञानिक वै विज्ञानाने अजून नाही. विज्ञान मानवाने बनवलेलं आहे आणि अध्यात्माला मानवाने बनवलेलं आहे. म्हणजे अध्यात्म श्रेष्ठ आहे विज्ञानापेक्षा. हे हे सर्वांनी समजून घेतलं गेलं पाहिजे. आणि आपण विज्ञानामध्ये शिकतोच की आपण कश उत्पन्न झालो, जसं की आपण इव्हिडन्स बघतो इव्हॉल्युशन्सचे, आणि त्यात दाखवलेलं आहे की आपण आपल्या सर्व सर्वांचा अँसिस्टर एकच आहे. ते की ते कोण आहे हे अध्यात्मच आपल्याला सांगणार आहे, अजून विज्ञानाने नाही सांगितलेलं. विज्ञान आपल्याला जे प्रश्न आहे ना ते सांगून प्रत्येक प्रश्न नाही सांगू शकत, पण आपण अध्यात्माद्वारे प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मिळवू शकतो. तर अध्यात्मात त्यांना सर्वांनी वळायला पाहिजे.
सर, एक आपण एक शालेय विद्यार्थी आहे आणि एक अभ्यासकसुद्धा आहेत आणि आपल्या म्हणण्यानुसार असं म्हणणं आहे की विज्ञान आणि अध्यात्म हे नाण्याच्या दोन बाजू आहे आणि अध्यात्मानुसारच माणसाला लाभ मिळू शकतो किंवा त्याची गती होऊ शकते किंवा त्याला मोक्षाचा मार्ग मिळू शकतो. मग या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन शास्त्रोक्त भक्ती करायला हवे, तर तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे टी व्ही चॅनलवर सत्संग लागतात, त्याच्यावर काही नंबर फ्लॅश केले जातात. ते नंबर आहे ना, त्या नंबरवर संपर्क साधून आपण आपले जवळचं केंद्र जाणून घेऊ शकतो संत रामपालजी महाराजांचं, आणि तिथून आपण नामदीक्षा घेऊ शकतो.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
नाही सर, पैसे द्यायची गरज नसते. नामदीक्षा एकदम निशुल्क असते आणि त्यासोबत ते आपल्याला काही साहित्य पण देतात, जसं की पुस्तक झाले वगैरे वगैरे इत्यादी साहित्य पण देतात. निशुल्क असतं सर्व, याच्यासाठी पैशांची गरज नसते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.